नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. दिवंगत शिवसेना उपनेते अनंत तरे यांच्या पत्नी हेमलता अनंत तरे यांचं काल दुःखद निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून त्या आजारी होत्या. काल रक्तदाब कमी झाल्याने त्यांना फोर्टिज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र तिथेच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात मुलगी आणि दीर संजय तरे तसंच महेश्वरी तरे आणि तरे कुटुंब असा परिवार आहे. आज त्यांच्यावर शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि माजी खासदार श्री राजन विचारे हे उपस्थित होते. बिल्डर ज्या इमारतीला हात लावतील ती इमारत ठाणे महानगरपालिकेतील अधिकारी धोकादायक ठरवतात आणि त्या इमारतीमधील नागरिकांना वाऱ्यावर सोडतात. अशा रहिवाशांकरता लढत राहणार असा निर्धार सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. ठाणे पूर्व येथील सिंधी कॉलनी येथील बिल्डिंग नंबर पंधरा आणि सोळामधील रहिवाशांच्या शिष्टमंडळाने श्रीमती अंजली दमानिया यांची महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांशी त्यांनी महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांबद्दल संशय व्यक्त केला. बिल्डिंग नंबर सोळामधील नागरिकांना बिल्डरने रस्त्यावर आणलं आहे. गेले तीन महिने भाडं देण्यात आलेलं नाही. धोकादायक इमारतीच्या नावाखाली अधिकारी आणि पुढाऱ्यांच्या सांगण्यावरनं बिल्डर मंडळी मदत मदत करत असल्याचं आरोप दमानिया यांनी केला. पूर्व भागातील बिल्डिंग नंबर सोळामधील नागरिकांचं पुनर्वसन करण्यात येईल असं आश्वासन आयुक्त सौरभ राव यांनी दिलं आहे. अठ्ठेचाळीस तास वाट पाहून त्यानंतर योग्य तो निर्णय घेण्यात येईल अशी माहिती अंजली दमानिया यांनी दिली.
टी एम सीचा जो अंधाधुंद कारभार चाललाय तो कुणामुळे चाललाय, त्याच्यात ह्या सगळ्या राजकारण्यांचे काय रोल आहेत, हे खरंच मला बोलायला भाग पाडू नका. हे सगळं जे आहे ते थेर बंद झाले पाहिजेत. आणि या बिल्डिंग नंबर सोळाचे आणि या बाजूचे दोन बिल्डिंगचे जे बिल्डर आहेत त्यांना मी ताकीद देते की आता हे थेर बास, आता लोकांसाठी लढायला आम्ही उभे राहू आणि हे तुमचे झालेले जे धंदे आहेत ते बंद पाडू. जे जे तुमचं अग्रीमेंट आहे त्या अग्रीमेंटप्रमाणे तुम्ही या लोकांना त्यांचं घर दिलं पाहिजे, एवढं तुम्हाला ताकदीने सांगते. आणि अशा सगळ्या लोकांसाठी उभं राहायला आम्ही नक्कीच ताकदीने लढा देऊ, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाणे पूर्व परिसरातील संत तुकाराम महाराज मैदानावर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या पुढाकाराने श्री अंबे मा चैत्र नवरात्र उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या नवरात्री उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी मंगळवारी गर्जा महाराष्ट्र माझा आपली मराठी परंपरा या गाण्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस उपस्थित भाविक भक्तांनीही मोठ्या उत्साहात सुरात सूर मिसळत गाणी गायली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात दररोज महायज्ञासोबतच महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं असून देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. तसंच महाप्रसादाचा आणि महाभंडाऱ्याचा देखील लाभ हजारो भक्तगण या ठिकाणी दररोज घेत असल्याचं बघायला मिळत आहे. यावेळेस एकनाथ शिंदे यांचे बंधू माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, माजी आमदार रवी फाटक, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, ग्रामीण जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, माजी नगरसेवक मनोज शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे, परिवहन समितीचे माजी सभापती विलास जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळेस श्री जयप्रकाश कोटवानी आणि राजस्थान प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघा, हे दुसरा दिवस आहे आणि आज दुसऱ्या दिवसातच या नवरात्र उत्सवाला एवढा प्रतिसाद मिळतो आहे आणि या जेवढा प्रतिसाद मिळतोय त्याच्यामध्ये आम्ही जे हे साहेबांबरोबर जे आम्ही संगती काम करतोय त्याच्यामध्ये आमचा पण प्रोत्साहन वाढतोय. तर मला तर लोकांना हे सांगायचे की असे धार्मिक कामामध्ये तुम्ही जास्तीत जास्त सहभाग घ्या. त्यांच्यामुळे कसं होतं की जेवढे लोक ह्यांच्यात सहभाग घेतील त्यांच्यामध्ये आम्हाला पण जास्त त्यांच्यात एनर्जी येईल.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे.
मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
श्री सचिन भोसले यांच्या भव्य प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून चैत्र नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. नवरात्रीनिमित्त या ठिकाणी अतिशय उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी धर्मदासजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली या ठिकाणी नवदुर्गा महालक्ष्मी यज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवारपासून या ठिकाणी विविध कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. रविवारी या ठिकाणी ए व्ही एज ग्रुपतर्फे लहान मुलं आणि महिलांसाठी नृत्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सोमवारी या ठिकाणी माता की चौकी हा कार्यक्रम संजय तिवारी यांनी सादर केला. काल या ठिकाणी आशिमिक कामते यांनी पारंपरिक लोकनृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली.
भव्य प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सवामार्फत आज जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे त्यामध्ये उतरसर प्रभाग समितीमधील विविध सोसायट्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून बघितलं तर आज प्रदूषण ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये बऱ्याच प्रमाणात वाढलेलं आहे, परंतु यांनी जे आयोजित केलेलं आहे त्यामध्ये मी बघितलं की सोसायटीने सोलार सिस्टीम लावलेली आहे, त्याचबरोबर स्वच्छता ज्या सोसायटीने ठेवलेलं आहे आणि असे विविध उपक्रम ज्या सोसायटीने केलेले आहेत त्याबद्दल त्यांना यांनी बक्षीस दिलेलं आहे. तर निश्चितच ते कौतुकास्पद आहे.
कानामध्ये ग झुबा फुलं, कानामध्ये ग झुबा फुलं, झुब्याच ग मोती खर. कानामध्ये ग झुबा फुलं, झुब्याच ग मोती खर. येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता माय. येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता माय.
दिवसेंदिवस वाढत असलेल्या तीव्र उन्हाळ्याचा सामना करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने आखलेल्या कृती आराखड्यानुसार महापालिका क्षेत्रात पंचवीस ठिकाणी विविध स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून पाणपोई सुरू करण्यात आल्या आहेत. या उपक्रमात महापालिकेसोबत Yes Charitable Trust, J V M Charitable Foundation आणि समर्थ भारत व्यासपीठ यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. स्टेशन येथे असलेल्या सॅटिसच्या खाली असलेल्या पाणपोईच्या उद्घाटनाने या उपक्रमाला सुरुवात झाली. नागरीकरण मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि सध्या उष्णता देखील वाढत आहे. या दृष्टिकोनातून महापालिका आणि Council of Energy Environment and Water या संस्थांनी आराखडा एकत्रितपणे तयार केला असून त्यानुसार उष्णतेच्या लाटेचा सामना करण्यासाठी ही उपाययोजना करण्यात आली आहे. आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार महापालिका क्षेत्रात गेल्या वर्षीप्रमाणे यंदा देखील पंचवीस ठिकाणी पाणपोई सुरू करण्यात आली आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.